मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कुठलाही परवाना नसलेले 12 सागवान दरवाजे वनविभागाच्या हाती. पिंपळगाव काळे येथील मानकर यांच्या तक्रारीवरून वनविभागाची कारवाई. जळगाव जामोद तालुक्यामध्ये वनविभाग गाढ निद्रेमध्ये असल्याने तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वनांची हानी, अवधै वृक्षतोड, विनापरवाना लाकडांची वाहतूक सध्या आर्थिक देवाणघेवाणीतून मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जिगाव प्रकल्पा अंतर्गत येत असलेल्या नवीन गोळेगाव खुर्द येथील निर्माणाधीन असलेल्या शाळेवर जवळपास 20 ते 22 सागवानचे दरवाजे कोणताही वाहतूक परवाना व दरवाजावर हामर उमटलेला नसलेला माल पिंपळगाव काळे येथील रहिवासी असलेले मंगेश मानकर यांनी दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी जळगाव उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक कार्यालय बुलढाणा यांना दिलेल्या लेखी तक्रारीवरून आज दिनांक 04 फेब्रुवारी रोजी जळगाव जामोद वनविभागाचे कर्मचाऱ्यांनी गोळेगाव खुर्द येथील शाळेवर तक्रारदाराच्या तक्रारीची शहानिशा करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी कुठलाही वाहतूक परवाना व दरवाजावर हॅमर नसलेले 20 ते 22 सागवान दरवाजे मिळून आले. त्याची अंदाजे किंमत 2,40,000 रुपये एवढी असून एवढा मोठा सागवानचा माल गैरमार्गाने एका शाळेसाठी जातो तरीही येथील वनविभागाला याविषयी कोणतीच माहिती मिळत नाही. हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. जळगाव जामोद येथील वनविभाग कार्यालयापासून 15 किलोमीटर अंतरावरील गावामध्ये सागवानचे अनधिकृतपणे गैरमार्गाने शाळेसाठी दरवाजे आणले जातात व याची माहिती वनविभागाला भेटत नाही. तक्रारदार असलेले मंगेश मानकर यांना याबाबत तक्रार द्यावी लागते व त्या तक्रारीची दखल तब्बल एक महिन्यानंतर घेतली जाते. यात कुठेतरी पाणी मुरल्याचे दिसते. जळगाव जामोद येथील वन कर्मचारी हे पूर्णतः भ्रष्ट असल्याचे या प्रकारातून दिसत आहे. तसेच तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या झाडांची कत्तल होत असून व मोठ्या प्रमाणात रात्रीच्या सुमारास अनधिकृतरित्या गैरमार्गाने पैशाची देवाणघेवाण करून लाकडाने भरलेल्या गाड्या सोडल्या जातात. तसेच सातपुडा पर्वतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गोंद तस्करी होत आहे. याकडेही जळगाव जामोद वन विभाग डोळे मिटून आर्थिक देवाणघेवाण करून हे सर्व प्रकार घडू देत आहे. यावर वरिष्ठांनी वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे, ज्यामुळे सातपुडा पर्वतातील वनसंपदा वाढेल, नाहीतर सध्या सातपुडा अवैध वृक्षतोडीने नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. जळगाव जामोद प्रतिनिधी.